आहे म्हणते होती प्रियंका.
क्या बात है.
अंधार अंधारात पडायला उलटे झालो ना.
आता कशी असेल?
यावेळी आम्ही
असं असं हा, फिरू फिरू असं त्यांच्या पाठीमागे. सर, तुम्ही तुम्ही you round मारा, you round मारा.
सनई परिसराच्या
you round, हां.
तळ्याच्या बाजूला असलेल्या अतिशय सुंदर निसर्गरम्य परिसरामधून भटकत आहोत. आज दिनांक 22 सप्टेंबर 2024, रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि यावर्षीच्या अतिशय छान झालेल्या पावसामुळं Ambajogai चा संपूर्ण परिसर हिरवागार झालेला आहे आणि ही हिरवळीच्या वेगवेगळ्या छटा, लाईट शेड्सपासून डार्क शेड्सपर्यंत पाहणं, हे नेत्रसुखद चित्र पाहणं, याच्या इतका आनंदाचा भाग दुसरा कुठला असेल बरे. सन्मित्र छान छान फोटो काढता आहेत, छोटे छोटे व्हिडिओ करता आहेत आणि या आनंदाला पारावार नाही. सखल उंच परिसरामधून फिरणं आणि तेही चार जिव्हाळ्याच्या मित्रांसोबत, हाच तर जगण्यातला मनमोहक आनंद असतो आणि तो आम्ही या संपूर्ण पावसाळाभर दर रविवारी घेतो आहोत. डॉक्टर मुकुंद राजपंखेसह टीम परीसर भ्रमंती. धन्यवाद.